तक्षशिला विद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने उल्हासनगर 4 सुभाष टेकडी येथील तक्षशिला शाळेचा संविधान बचाव म्हणून विद्यार्थ्यांकडून भव्य अशी रॅली काढून जनजागृत करण्यात आली. दरम्यान आजचे मूल उद्याचे भविष्य आहे, त्यामुळे शैक्षणिक धोरणातून देशाचे प्रतिनिधित्व निर्माण होऊ शकते, असे मत देविदास नरावडे सर यांनी प्रमुख मार्गदर्शन करताना व्यक्त केले. तर संविधान हा देशाचा प्राण आहे आणि त्याचे संरक्षण करणे सर्वांची जबाबदारी आहे, असे म्हणत मुख्याध्यापिका विद्या भारसाकळे यांनी म्हटले आहे. यावेळी पर्यवेक्षिका माधुरी जाधव सह आरती मॅडम, वंदना मॅडम, अहिरे मॅडम तसेच खाडे सर, परते सर, महेश सर व थोरात सर आदी शिक्षक मंडळींनी संविधान दिनाच्या निमित्त आपले आपले मत शाळकरी विद्यार्थीसमोर व्यक्त केले.
आज शैक्षणिक धोरण पाळत नाही तो समाज खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व करत नाही, या संदर्भात काय सांगाल?
भारतीय संविधानामध्ये सर्वप्रथम समता, न्याय, बंधुत्व आणि स्वातंत्र्य या चार गोष्टींचा समावेश केलेला आहे की भारतीय समाजाची रचना या चार गोष्टीवर अवलंबून आहे. त्याच्यामध्ये शिक्षण हे देखील अंतर्भूत आहे. भारतामध्ये सर्वप्रथम की छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांच्या राज्यामध्ये प्रथमतः शिक्षण हक्क कायदा तयार केला. तोच कायदा भारतामध्ये नंतर 2009 साली संपूर्ण भारतामध्ये लागू झाला. याचा उद्देश इतकाच आहे की समाजातला प्रत्येक घटक हा शैक्षणिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. त्याने शिक्षण प्राप्त केल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याचशे जे गुण आहेत त्या गुणांचा विकास होतो, त्या गुणातून नेतृत्व देखील निर्माण होतं की हा जो समाज आहे या समाजातील की नेतृत्व गुण पुढे आले पाहिजेत, देशाचं नेतृत्व त्यांनी केलं पाहिजेत. म्हणजे त्या समाजामध्ये असलेल्या ज्या उणीवा आहेत त्या भरून काढण्याचं काम या नवीन निर्माण होणाऱ्या नेतृत्वामध्ये असावं, ही भारतीय घटनेची अपेक्षा होती आणि त्या माध्यमातून भारतीय घटनेने शिक्षणाला, आरोग्याला फार महत्त्व दिलेलं आहे, हेच मी याच्यातून सांगू इच्छितो.